या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
चुलत भावाच्या घरी चोरी करणाऱ्यास अटक, पाच लाखांचा ऐवज जप्त. चुलत भावाच्या घरात चोरी करून दागिने विकण्यास जाताना शहर गुन्हे शाखेनं अनिल शंकर गोलेकर, वय तेहतीस, राहणार सोनीनगर, मोदी हुडको यास अटक केली. त्याच्याकडून सुमारे पाच लाखांचे दागिने जप्त केलेत. फिर्यादी श्रीकांत बाबू गोलेकर, वय तीस, राहणार सोनीनगर यांचा चुलत भाऊ अनिल यांच्या घरी धार्मिक कार्यक्रम असल्यानं तक्रारदार व इतर नातेवाईक यांच्या घरी ये जा करत होते. या कार्यक्रमासाठी आलेले नातेवाईक देखील श्रीकांत यांच्या घरातून अनिल याच्या घरात ये जा करीत होते. त्यामुळे श्रीकांत व कुटुंबियांनी त्याच्या घरात कुलूप न लावता घर उघडं ठेवलं होतं. या कार्यक्रमादरम्यान बावीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते रात्री साडेदहाच्या दरम्यान अज्ञात चोरट्यानं श्रीकांत यांच्या घरात प्रवेश करून बेडखाली ठेवलेल्या पत्र्याच्या पेटीमध्ये ठेवलेले सोने व चांदीचे दागिने चोरून नेले होते. या घटनेबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचवेळी शहर गुन्हे शाखेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळास भेट दिली होती. गुन्हा करण्याच्या आरोपीच्या पद्धतीवरून ही चोरी जवळच्या कोणीतरी व्यक्तीने केली असल्याबाबत दाट संशय होता. त्यामुळे गुन्हा उघडकीस आणणं कठीण झालं होतं. परंतु पथकानं गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून गोपनीय माहितीदारामार्फत माहिती मिळवली. तसेच त्या अनुषंगानं तांत्रिक माहितीचे अत्यंत कौशल्याने विश्लेषण केलं. या सर्व माहितीवरून गुन्हा करणारा फिर्यादी श्रीकांत गोलेकर याचा चुलत भाऊ अनिल गोलेकर असल्याची खात्री केली. त्यानंतर त्यास पथकानं सापळा लावून तो दागिने विक्री करण्यासाठी जात असताना मुद्देमालासह मोदी स्मशानभूमीजवळून ताब्यात घेतलं. त्याच्या झडतीत त्याने फिर्यादीच्या घरातून चोरलेले पंच्याऐंशी पूर्णांक सात ग्रॅम सोन्याचे व एकशे चौऱ्याऐंशी पूर्णांक पाच ग्रॅमचे चांदीचे दागिने असा एकूण चार लाख ब्याण्णव हजार पाचशे वीस रुपयांचा ऐवज हस्तगत केला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, बाळासाहेब काळे, प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.